गोरक्षनाथांनी संजीवन मंत्राने मृताला जिवंत केले. वीरभद्राचा देह जळून गेला तरी शिवकृपेने पुनर्जन्म झाला आणि एका शेतकऱ्याचा थोर योगी अडबंगनाथ झाला. नवनाथ परंपरेतील अत्यंत गूढ आणि चमत्कारांनी भरलेला नवनाथ भक्तिसार अध्याय 34वा आज आपण श्रवण रूपाने अनुभवणार आहोत. जर तुम्हाला अध्याय वाचता येत नसेल तर हे श्रवणाचं पुण्य तुमचं पारायण ठरणार आहे. अध्याय 34वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी रघुत्तमा, असाध्य होशी प्लवंगमा, मुक्तिदाता रक्षक तू. तरी आता कथा प्रसंगा पुढे बोलवी नवरस प्रसंगा, जेणे एकूणी श्रोते अंगा अनुभवतील महाराजा. मागील अध्यायी करविले बोलणे मच्छिंद्राचे भूमंडळी शरीर आणून वीरभद्र मारुनी केला भस्म दानवासह रणांगणी. तरी आता पुढे कथा. वीरभद्र निमाल्या उमाकांता सहज गुण आठवोनी चित्ता, पुत्रमोहे वेष्टीला मुख वाळूनी झाले म्लान, अश्रू लोटले दोन्ही नयनी, परी न बोले काही जटा वेष्टुनी. पुत्रमोहे स्फुंदतसे मनात म्हणे हा हा पुत्रा, परता धरिया लावण्य गात्रा, विद्यासंपन्ना सर्व अस्त्रा, जाणता एक होता सखी, आहा कैसा दैवहीन हो हातीचे गेले पुत्र निधान. काय असोनी अपारगण तया सरसी न पवती, एक इंदू खगी नसता अपार उडुगण असोनी वृथा. तेवी वीरभद्राविन गण सर्वथा हीन तेजे वाटते, की मयुरा सर्वांगी डोळे, परी देखण्याचे मंदावले बुबुळे. तेवी वीरभद्राविण गण विकळे सर्व माते भासती पे, की गात्रे सकळ चांगुलपणी अंगी मिरवला लावण्यखानी. परी एक घ्राण गेले सांडोनी सकळ विकळ ती होती, तैसे माझ्या वीरभद्राविन सकळ विकळ दिसती गण. आहा वीरभद्र माझा प्राण परत्र कैसा गेला सोडोनी, ऐसे म्हणून मनीच्या मनात पंचानन आरंबळत. ती चिन्हे जाणूनी गोरक्षनाथ चित्ता माझी कळवळला. मनात म्हणे बद्रिकाश्रमाते माते बैसविले तया गुरुनाथे, तै रात्रंदिवस उमाकांत मजसाठी श्रम पावे. माये समान पाळूनी लळा माता रक्षी जेवी बाळा, तरी ऐसा स्वामी चित्त कोवळा पुत्र मोहे वेष्टीलासे. आहा तरी म्या उपकार काय हो केला अनिवार, ऐसा स्वामी शिणविला हर दुःख तुंबळ देऊनिया. ऐसे म्हणून स्वचित्तात पाया लागे गोरक्षनाथ. म्हणे पुत्र दुःखावरी मोह वेष्टीत चित्त तुमचे झाले की, तरी वीरभद्रा ते आता उठवीन. परी अस्थि आणाव्या ओळखून येथे राक्षसांचे झाले कंदन, राक्षस अस्थी मिरविती, त्यात वीरभद्राच्या अस्थी मिसळल्या कृपामूर्ती. म्हणून संशय वाटे चित्ती, वीरभद्रा ते उठवावया. जरी ऐसिया मिसळल्या नाथा, संजीवनी प्रयोग जपता. सकळ राक्षस उठतील मागुता, म्हणून चिंता व्यापिली. ऐसे बोलता गोरक्षजती, नीलग्रीव म्हणे कृपामूर्ती. वीरभद्राच्या सकळ अस्थी ओळखून काढीन मी. माझे गुण आहेत जितुले, ते आसनी शयनी भोजनी भले. मम नामी रत झाले काया वाचा बुद्धीने, तरी चित्तबुद्धी अंतःकरणी. वीरभद्र नामी गेला वेष्टोनी, जागृत सुषुप्त स्वप्नी वेष्टीला असे मम नामी. ऐसे बोलूनी शंकर रणभूमीत करी संचार. मग तेथे अस्थी उचलूनी सत्वर, करणी आपुल्या लावीतसे. ऐशिये परी शोध करिता, वीरभद्र जेथे पडला होता, तेथे जाऊनी अवचट हस्ता अस्थी उचली तयाच्या. अस्थी उचलोन करणी लावीत, तव त्या अस्थी मंद शब्द करीत. शिव शिव म्हणोनी शब्द येत, शिवकर्णी तत्वता. मग त्या अस्थी पंचानने गोळा केल्या परीक्षेने. जेथे होता गोरक्षनंदन, तेथे आणून ठेविल्या. मग तो विद्यार्णव केसरी, भस्मचिमुटी कवळूनी करी. वीरभद्र नामी साचोकारी, संजीवनी स्मरला असे. होता संजीवनीचा प्रयोग पूर्ण, वीरभद्र उठला देह धरून. म्हणे माझे धनुष्यबाण कोठे आहे सांग की. व्यापिले अपार राक्षस कोटी, तितुके मारीन आता जेठी. उपरी गोरक्षा यमपुरी शेवटी, प्रतापाने दाविन की. ऐसे वीरभद्र बोले वचन, करी धरी पंचानन. म्हणे बापा आता क्षीण, व्यर्थ बोलाचा न करी. मग हृदयी कवळून त्याते सांगितला सकळ वृत्तांत. उपरी म्हणे उमाकांत स्नेहनाती धरावा. मग गोरक्ष आणि वीरभद्र जेटी, उभयतांची करवली भेटी. उपरी म्हणे स्नेहपोटी, उभयतांनी रक्षावा. उपरी 72 कोटी 84 लक्ष, शिवगण प्रतापी महादक्ष. ते वायुचक्री असता प्रत्यक्ष, उतरी गोरक्षक तयांसी. मग सकळ समुदाय एक करून, जाते झाले गोरक्ष नमुन. एरीकडे राव त्रिविक्रम राज्यवैभवी गुंतला. गोरक्ष सकळ शव मांदूस, रक्षण करी शिवालयास. तो त्रिविक्रम राव दर्शनास अकस्मात पातला. राव देखता गोरक्षासी, प्रेमे मिठी घाली ग्रीवेसी. निकट बैसवोनी त्यासी, सर्व वृत्तांत विचारी. मग शवाचा जो झाला वृत्तांत, तो सकळ त्याते केला श्रुत. होताची तळमळ चित्तात मच्छिंद्राच्या लागली. मग गोरक्षासी बोले वचन, धैर्य धरावे काही दिन. धर्मनाथा ते राज्यासन देऊन येतो लगबगे. ऐसे बोलुनी प्रजानाथ स्वगृही आला त्वरिता त्वरित. बोलवोनी मंत्रिका विचारा ते घडविले. मग पाहुनी उत्तम दिन महीचे राव घेतले बोलवून. राज्यपदी स्वहस्ते अभिषेक करून धर्मराज स्थापिला. याचकांसी देऊनी अपार धने आणि भूपालागी दिदली भूषणे. परमस्नेहे बोळवून बंदीजन सोडविले. यासही लोटला एक मास. राव त्रिविक्रम आपुल्या मंदिरी खास. देह सांडूनी शिवालयास तक्षणी पातला. एरीकडे रेवती सती सहज गेली राजसदना प्रती. म्हणे महाराजा हे नृपती, अजुनी का हो निजलात? परिती ते न बोले काही. मग हालवोनी पाहे स्वहस्त प्रवाही. तव ते प्रेत मिरवले देही. पाहोनी शोका वहिवाटे रेवती शोक करिता तुंबळ. एकोनी धावला धर्मनाथ बाळ. मंत्री प्रजा सेवक सकळ हंबरडा बहु उठला. तो वृत्तांत शिवालयासी जनमुखे आला गोरक्षापासी. मग सिद्ध करुनी भस्म चिमुटीसी संजीवनी प्रयोजी अस्थि मांस प्रयोजिता. देह संगीन झाला त्वरित. संगीत होता मच्छिंद्रनाथा समय पावला रिघावया. मच्छिंद्र देही संचार होता उठिनी बैसला क्षण न लागता. एरीकडे राव प्रेत स्मशान वाटिके आणिले. प्रेत आणले स्मशानी. त्रिवर्ग पहावया निघाले मुनी. तो रेवतीने दृष्टी पाहुनी शोध आणविला तयाचा. करुणी रायाचे दहन स्नाना केले सकळ जन. परी धर्मराज दारुण शोक करी अद्भुतपे. शोक करी तरी कैसा सोडोनी प्राणाचा भरवसा. लोकबोधिता नये भासा आरंबळत असे आक्रोशे. उत्तर क्रिया झालिया उपरी न राहे रुदन तयाचे परी. अन्न पाणी वर्जोनी शरीरी प्राण देऊ म्हणतसे. मग मायेचा मोह अत्यंत त्या ते नेऊनी परम एकांतात. म्हणे बाळा शोक का व्यर्थ पितयाकरिता करतोसी. तरी आता बाळ तुझा पिता चिरंजीव आहे महीवरता. प्रत्यक्ष जाऊनी शिवालयी आता निजदृष्टी विलोकी. तव पित्याचे मच्छिंद्र नाम चिरंजीव आहे उत्तमोत्तम. ऐसे ऐकता राजोत्तम पिता कैसा म्हणतसे. मग प्रवेशादी सकळ वार्ता सांगती झाली निजसुता. धर्मराया एकोनी तत्वता तुष्ट झाला शरीराते. मग शीघ्र घेऊनी कटकभार शिवालयी आला अतिसत्वर. भावे नमुनी नाथ मच्छिंद्र शिबिकासनी वाहिला. नेऊनी आपुले राजभवनी सेवा करीतसे प्रीती करुनी. मग तो एक संवत्सर ते येथे राहुनी पुढे तीर्था चालिला. चालिला परी धर्मनाथ परम झाला शोकाकुलित. म्हणे ताता तव सांगाते मीही तीर्था येतो की. या उपरे बोले मच्छिंद्रनाथ बाळा द्वादश वर्षी येऊ येथे. मग जोग देऊ गोरक्ष हाते तू ते सवे नेईन मी. आता रेवतीची सेवा करून भोगी आपले राजासन. जेथे रेवती तेथे प्राण माझा असे हो बाळका. तिची सेवा केली याने संतुष्ट आहे माझे मन. ऐसे करुनी समाधान त्रिवर्ग तेथुनी निघाले. मग तीर्थाटनी भ्रमण करती येऊनी पोहोचले गोदातटी. धामानगर काननपोटी येऊनिया पोहोचले. ग्रामनाम ऐकून कानी गोरक्षाचे अंतःकरणी स्मरण झाले ऋषीधर्मी माणिक नामी ऋषीचे. मग मच्छिंद्रा ते सांगे समस्त. अडबंग भेटला एक तेथे. मी प्रसन्न होता आपुल्या चित्ते काही वर्ण घेतो. मग मुळापासून तयाचे कथन मच्छिंद्रा केले निवेदन. मच्छिंद्रे ऐकून वर्तमान म्हणे पुन्हा आता पाहावा. मग शेत सुमार धरुनी चाली चालत आले त्रिवर्ग पाऊली. तो माणिक नामे निश्चयबळी काष्टा समान देखिला. मौळी विराजे वेष्टन बाबऱ्या रुळती महीकरण. नखे जुळकट गेली होऊन मांस दिसेना तिळभरी. अस्थि त्वचा झाली एक पोट घाले पृष्ठी स्थायिक. दृष्टी लावून या देख मंत्र जप करीतसे. ऐसी पाहता तपाकृती गोरक्ष धन्य म्हणे चित्ती. मग नमोनी मच्छिंद्राप्रती अडबंग हाची म्हणतसे. मग निकट येऊनी त्रिवर्ग जन बोलते झाले तया कारण. म्हणती आता तपोधन पूर्ण तप करी कारे. एरू वचन त्या देत तुमचे यात काय जात. धरुनी आपल्या शुद्ध पंथ गमन करावे येथून या. जे जे बोले मच्छिंद्रनाथ तया वाकडेपणे उत्तरे देत. मग गोरक्ष म्हणे मच्छिंद्रा ते हा अडबंग असे महाराजा. तरी याचे आता हित युक्तीने करीतो बैसा स्वस्थ. मग मन तरुच्छा ए निकट तेथ मच्छिंद्र जाऊनी बैसला. चौरंगी आणि मच्छिंद्रनाथ गोरक्षांची मौज पाहत. गोरक्ष जाऊनी पैतेत आहा आहा म्हणतसे. आहा म्हणोनी वाणी म्हणे ऐसा महिते तुझा स्वामी. आम्ही देखिला नाही नैनी तपोनिधी आगळा हो. समुद्र वलयांकित पृथ्वी पाहिली आहे समस्त. परी ऐसा तपोनाथ देखिला नाही निजदृष्टी. तरी ऐसा स्वामी योगमुनी याचा अनुग्रह घ्यावा कोणी. गुरु झालिया ऐसा प्राणी दैव अपार मिरवतसे. तरी आता असो कैसे गुरु करावा आपणास. ऐसे बोले त्यास प्रज्ञावंत महाराजा. म्हणे स्वामी कृपा करून. मग अनुग्रही गुरु होऊन एरू बोलणे ऐकून अडबंग म्हणे तयासी. बेटा एवढा थोर झाला अद्यापि अक्कल नाही त्याला. गुरु करू म्हणतो आम्हाला मूर्खपणी आगळा हा. मग मजला गुरु करू पाहशी तरी तूची का बेट्या होईनासी मजसी. ऐसे म्हणता स्वमुखासी तया करणे लावितसे. कर्ण लागता गोरक्षाननी सज्ञान मंत्र ब्रह्मखाणी. परमकृपे करणी फुंकुनी सनात केला क्षणार्थे. मंत्र पडता कर्णपुटी त्रैलोक्याची आली दृष्टी. स्थावर जंगम एक थाटी ब्रह्मरूप भासले. मग अर्था अर्थी सकल ज्ञान झाला बृहस्पती समान. मग सांडोनी आपले तपस्साधन गोरक्ष चरणी लागला. मग गोरक्ष भस्मशक्ती प्रयोग प्रयोगुनी भाळी चर्ची सांग. तेने करुणी सर्वांग शक्तिमान मिरवले. मग धरुनी शीघ्र तयाचा हस्त वृक्षाखाली आणि नाथ म्हणे महाराजा कृपावंत अडबंग हाची ओळखावा. हसुनी बोले मच्छिंद्र मुनी या अडबंगा ते अडभंग नामी पाचारावे सर्व येथोनी साजूकपणी या वाटतसे. मग अवश्य म्हणे गोरक्ष त्यास नाथ दीक्षा दिदली खास. मग शीघ्र घेऊनी व्यासंगास तीर्थालागी जातसे. मार्गी जाता सद्विद्येसी सकल तेव्हा पूर्णाभ्यासी आपल्या समान शस्त्र अस्त्रेसी अडभंग तो मिरविला. असो ऐसे चारी जन 12 वर्षे तीर्थाटन करुणी पुन्हा प्रयाग कारण चारी सूर्य पातले. एरीकडे धर्मरायासी पुत्र झाला सतेज राशी वडिलांचे नाव ठेवले त्यासी त्रिविक्रम म्हणून या. चौघे प्राज्ञिक ग्रामी येता श्रुत झाले धर्मनाथा. मग कटक भारेसी शिबिके तत्वता बैसवून आणले सदनासी. मग धृती वृत्ती सघन करुणी तोषविले मच्छिंद्र मन. मग त्रिविक्रम सुता राज्यी स्थापून दीक्षा घेतली योगाची. माघ मासी पुण्यतिथी द्वितीयेसी धर्मराजासी बीज म्हणती ते दिवशी गोरक्ष जती अनुग्रह देत तयाते. या उपरी देव मेळवूनी स्वर्गीचे आणि प्रजालोक त्या ग्रामीचे मेळवूनी चोज अनुग्रहाचे मोहळे रचिली अपार. अनुग्रह झाल्यावरती सकळ बैसोनी एक पंक्ती गोरक्ष कवळ घेऊनी हाती सर्वामुखी ओपीतसे. मग तो आनंद परमजेटी पाहुनी धावले सुरवर थाटी. तेही प्रसाद पावोनी शेवटी तुष्ट चित्ती मिरवले. मिरवले परी करती भाषण ऐसाची प्रसाद जन्मोजन्म प्रतिसंवत्सरी असावा पूर्ण इच्छे लागी वाटतसे. ऐसे बोलता सुरवर सकळ एकोनी बोले तपोबळ माझे नाम घेऊनी केवळ अर्पा जगा प्रतिवर्षी. धर्मराजाची बीज म्हणून उत्सव करावा तुम्ही सघन याची नीती कुमारा सांगून कवळो पाहे जगासी. मंत्र स्फुरला म्हणून स्फुरमाण सकळ तुम्ही बोला वचन आंबीलपणे शक्ती समान सदैव करा उत्सव. ऐसे महाराजा गोरक्ष बोलता मानवले सुरवरांच्या चित्ता. मग प्रतिवर्षी आनंद भरिता महाउत्सव करीत तैपासोनी सहजासहज जगी मिरवतसे धर्मनाथाची बीज. हे वृत्त आचरल्या महाराजा तुष्ट होतसे गोरक्ष. पूर्वी किमयागार ग्रंथात स्वये बोलिला गोरक्षनाथ की बीजेचे जो आचरील व्रत शक्ती समान आपुल्या तयाचे गृही दोष दरिद्र रोगभोगादी विघेंद्र सपना माझी संसार अभद्र पाहणार नाही निजदृष्टी. प्रत्यक्ष रमा सुखे सुरगणी त्या गृही होईल गृहवासिनी. मग दोष दरिद्र तयावनी स्पर्शावया येईना. असो महात्म्य वदावे किती ते प्राज्ञिक पावले सुख संपत्ती. जैसी कामना वेधेल चित्ती तोची अर्थ पावेल. ऐसा गोरक्ष तया कारण बोलिला आहे मूळ ग्रंथी वचन.
तैसे येथे केले लेखन विश्वासा ते वराखी. असो येथे महोत्सव करून धर्मनाथा नाथ दीक्षा देऊन तेथोने निघाले पाच जण नरशार्दूल ते ऐका. नाना तीर्थे करिता महिसी अभ्यासिले सद्विद्येसी शाबरी सहस्त्र अस्त्रासी प्रवीण केला महाराजा. मग शेवटी बद्रिकाश्रमी जाऊन दृश्य केला उमारमण धर्मराज तया स्वाधीन तपा लागी बैसविला. 12 वर्षाचा केला नेम तपा बैसला नाथ धर्म. एरू तेथोनी चौघे जण तीर्थालागी चालले. 12 संवत्सर तीर्थे करून पुन्हा पाहिला बद्रिकाश्रम. मग तेथे मावंदे अतिदुर्गम बद्रिकाश्रमी मांडिले. सकळ देव सुरवरासहित पाचारून घेतले तेत. मावंदे झाल्या पूर्णवराते देऊनी देव गेले पे. मग तो धर्मराज सवे घेऊन फेरी करता तीर्थाटन. आता पुढे एका कथन रेवण सिद्धनाथाचे. पूर्वी 88 सहस्त्र ऋषी झाले आहेत विधिवीर्यासी. त्याची समयी रेत महिसी रेवातिरी पडिले. रेवातिरी तेही रेवेत रेत पडले अकस्मात. चमस नारायण संचार करुणी त्यात देहद्वारी मिरवला. बाळ तनु अतिसुकुमार बालार्क किरणी मनोहर उकरडा लोळे महिवर ठेये ठेये म्हणोनिया. तो त्या काननी कृषी एक उत्तम नाम सहन सारूक. तो घट घेऊनी न्यावया उदक रेवातिरा पातला. पातला परी अकस्मात येत झाला बाळ जेत. सहज चाली पुढे चालत बाळदृष्टी देखिले. बाळ परम अतिसुकुमार कांती कर्दळी गाभा भर. पाहुनी तयाचे अंतर विवळ मोहे झाला असे. मग घट ठेवूनी मही लागी धावूनी तातडी उचली वेगी. मोहे कवळीनी हृदय भागी अतिस्नेहे धरलीसे. आधीच सहन सारूक नामाने तेथे दयेसी काय उणे. आवडीने मुखचुंबन कुरवाळीत प्रीतीने. मग रिक्त घट भरुनी आडी ग्रामात आला हरुषा पाडी. सदनी प्रवेशुनी आवडी कांते लागी बोलतसे. म्हणे जीवलगे आजीचा दिन माते झाला धामू हेम. तरी शिवलते लागी द्रुम कुंभापरी मिरवला. सहज गेलो उदकाते रेवातिरी वाळवंटीत. आपण ईश्वरे दिधला सुत वंशावळी मिरवावया. ऐसी एकता कांता गोष्टी म्हणे कोठे मज दाव दृष्टी. तव तो काढून वस्त्रपुटी करसंपुटी देतसे. तव ती कांता उत्तम नामी धार्मिक बुद्धी संसारधामी. देखता देहधर्मी हर्षसिंधू लोटला. जैसा पूर्ण चंद्रदृष्टी दृश्य होता उदधी पोटी, आनंद भरुनी तोय दाटी उचंबळला दाटतसे. की दरिद्रियासी मांदूस होय दर्शन, मग तयाचा आनंद वर्णील कोण. तेवी उत्तम मनोधर्म आनंद दरी मिरवितसे. बाळ धरुनी हृदय संपुटी, चुंबन घेत स्नेहाचे पोटी, मग तैल उदकी न्हाऊनी शेवटी पालखा ते घातले. तियेचे तान्हुले होते घरी, निजवला योगी तया शेजारी. स्तनपान केलिया परी बाळ निजे पालकी. असो ऐसे नित्य नित्य बाळ संगोपी ममते, रेवण नाम ठेवूनी त्याते मोहे करुणी सांभाळी. रेवातिरी बाळ रेवेत सापडले म्हणून त्याते रेवण नाम साजूकवंत सहन सारूक ठेवूनिया. असो रेवण नामी याचे संगोपन करिता उभयता पालन. ऐसे लोटता बहुत दिन प्रपंच रहाटी करीतसे. 12 संवत्सर प्रपंच राहटी, कृषिकर्म विद्यापाठी पूर्ण झाला अवता जेटी पित्याहुनी आगळा. नांगर वखरली पेरण काकपक्षादी करी रक्षण. ऐसा कृषिकर्मी निपुण रेवणनाथ झाला असे. तो कोणी एके दिवशी उठिले मागिले प्रहर निशी, वृषभ सोडून काननासी चारावयासी चालिला. चांदणे पडले असे सुदृढ दृश्य होतसे, महीची वाट सदृढपणे गोचर वाट निजचक्षु ते होतसे. दादा म्हणून ऋषभा काठी हाकीत चालिला आहे जेठी, तो अनसुया शुक्तिका रत्न वाटी पुढे झाले अकस्मात. परी तो महाराजा त्रिनंदन पवन वेगे तयाचे गमन, नेमिले ठाई करुणी स्नान गिरनार पर्वती जातसे. पायी खडावा सुशोभित एक अंचल अंकी शोभत, शुभ्र कौपीन विराजित कंठतठा वेष्टुनी, मौळी वेष्टल्या असती जटा, दाढी मिशा रंग पिंगटा, सकळ ज्ञानी यांचा वरिष्ठा कनककांती शोभतसे. ऐसा महाराजा अत्रिनंदन तो जो त्रिदय देवांचा अवतार पूर्ण, अतिलगबगे करीत गमन पुढील नेम मानुनिया. तो मार्गावरी अकस्मात वृषभ गमन देखत वृषभा आड रेवणनाथ दृष्टी नाही आतळला. मानवगती तेने देखोन पुढे आला अत्रिनंदन, सहज स्थिती वृषभा मागून पाऊले ठेवी चालावया. तो मार्गामागील वृषभ पूर्ण शरीरे मिरवे शीतलपण, तया आड नाथ रेवण बाळतनू चालतसे. तो वृषभा मागे येत दत्त वृषभ बुजोनी पुढे पळत, मागे अंतरता रेवणनाथ त्यावरी दत्त आदळला. उभय देही काम पाणी ऐक्य झाली देहधरणी, परिस्पर्श होता अंतःकरणी ज्ञानदीप उजळला. विमूढपणी कृषिकर्मात अज्ञान सर्वा परिवर्तत, सदा बैसणे अरण्यात अबुद्धीपणे वर्ततसे. परी दत्तात्रेयाचा स्पर्श होता पूर्वजन्माते झाला देखता. चित्ती म्हणे मी महिवरती असता कवण स्थिती पावलो. आहे मी पूर्वीचा नारायण प्रक्राम परमप्राज्ञिक चमस नाम. ऐसे असून कृषिकर्म येथे करीत बैसलो. वंद्य असता तिही लोकात आता कोणी ओळखीना माते. सदा काननी झालो रत अहितकामी प्रपंची. ऐसे देही झालिया ज्ञान मग स्तब्ध धरुनी राहे मौन. परी धडक बैसता अत्रिनंदन कोण तू ऐसा पुसतसे. कोण तू ऐसे पुसता दत्त करिता झाला प्रणिपात. म्हणे महाराजा या देहात अंश असे तुझा की. तुमचे देही त्रिदेवांचे अंश परी सत्वगुणी जो महापुरुष तो मी येथे प्रपंच देहास परमकष्टे कष्टलो. तरी आता क्षेमोदयास उदित करा जी महापुरुष. सनात करुनिया या देहास मही लागी मिरवावे. ऐसे म्हणून दृढोत्तर चरणी मौळी अर्पी प्रेमे करुणी. म्हणे मज सनात केल्या वाचुनी कदा न सोडी तुम्हा ते. ऐसे वदुनी वागवटी सदृढपणी देत मिठी. परी आदरे प्रेमपोटी दत्त जेठी मिरवला. तयाचा पाहुनी भक्ती आदर सदृढपणी निश्चय पर. मग कमुंडलू ठेवूनी महिवर मौळी कर स्थापितसे. भाळाखाली घालूनी हात उठवला रेवणनाथ. मनात म्हणे हासनाथ पूर्वीचाची असे की. हा नवमाजी असे एक नाथपंथी अवतार दोंदिक चमस नारायण प्रतापार्क महिवर विराजला. तरी आता या ते सनात करुणी वाढवावा नाथपंथ. कृपे ठेवूनी मौळी हस्त केला अंकित आपला. कृपे मौळी ठेविला कर परी अनुग्रहाचे केले अंतर. म्हणाल कास यासाठी उदार झाला नाही अनुग्रह. तरी चित्ती योजिता झाला दत्त भक्तिश्रम यासी घडले नाहीत. तरी काही देही प्रायचित्त घडून यावे ययाते. तरी भक्तिश्रम घडता सांग उपदेश मग द्यावा अव्यंग. मग ज्ञान वैराग्याचा मार्ग ब्रह्मस्थिती मिरवेल हा. ऐसे म्हणून अनुग्रहारहित कृपा मौळी ठेविला हस्त. परी भक्ती लागे रेवणनाथ काय करी महाराजा. एक सिद्धीची कळा त्याते सांगता झाला कृपावंत. असता बीज रोपुनी किंचित दृष्टी ठेवील पुढारा. जैसे अर्भका देऊनी धन पिता मिरवी व्यवसाया कारण. मग तयाचे पुढे चांगुलपण निजदृष्टी पाहतसे. किंवा महित मेळवण घालूनी पाहती दुग्धा कारण. की पत पाहतसे देऊनी धन सावकार कुळाते. तेवी सहस्त्रांशे करून महिमान सिद्धीचे सांगून तुष्ट केले तयाचे मन प्रज्ञावर्ते महाराजे. परी ती कळा होताची प्राप्त रेवण झाला आनंद भरित. मग प्रेमेन मुनी अनुसूया सुत बोळविले तक्षणी. परी विरह मानुनी चित्ती चालता झाला कानना प्रती. परी अंतरला आपल्या हिती निजपदा ते पाहावया. जैसे कोंडवळ्या कांजी देता भूत होतसे राजी. तैसा अल्पसिद्धी माझी तुष्ट झाला तो पुरुष. परमलादली होती धनी परंतु दवडिली अज्ञानपणी. खापरासाठी चिंतामणी सोडोनी दिदला हातीचा. की सुरा लागुनी परमगोड सोडिली अमृतरसाची चाड की निर्मळपणी पाहुनी दगड परिस हातीचा सोडिला. तेवी प्रत्यक्ष नाथ रेवण भुलला सिद्धी प्रकरणे करून सिद्धी बुद्धी अत्रिनंदन हातीचा सोडिला नायके. असो ऐशी संप्रदाय युक्ती निस्पृह पातला आपुल्या शेती तेथील कथा होईल श्रोती पुढिले अध्यायी ऐकावी. धुंडीसुत नरहरिवंशी सांगेल तुम्हा श्रोतियांसी संतकृपे नामदेहासी मालू ऐसे म्हणती तया. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर्त्रिशती अध्याय गोडहा. अध्याय 34वा, ओव्या 181. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार चतुर्त्रिशती अध्याय समाप्तः. आपण आत्ताच जे नवनाथ भक्तिसाराचे 34वे पवित्र अध्यायाचे श्रवण केले आहे, त्याचे अत्यंत मंगल फल सांगितले आहे. या अध्यायाच्या पठण किंवा श्रवणाने अनेक अडथळे दूर होतात, थांबलेली कामे मार्गी लागतात, यश, मान सन्मान आणि आत्मबळ प्राप्त होते, गुरुकृपा व ईश्वरी संरक्षण मिळते, जीवनातील गोंधळ, मानसिक अशांतता कमी होते. विशेष म्हणजे पठण शक्य नसेल तरी श्रवणानेही तेवढेच पुण्य प्राप्त होते, असे नाथ परंपरेत स्पष्ट सांगितले आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात कोणाला प्रापंचिक व्याप, कोणाला नोकरी, व्यवसाय, तर अनेकांना शारीरिक अडचणीमुळे ग्रंथवाचन नियमित करणे शक्य होत नाही. अशा सर्व भक्तांसाठीच ही नवनाथ भक्तिसार श्रवण मोहीम आहे. तुम्ही फक्त मोबाईलवर ऐका, शांतपणे श्रवण करा आणि तुमचे पारायण पूर्ण करा. नवनाथ भक्तिसाराचे आत्तापर्यंत सर्व मागील अध्याय माझ्या व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. अजून थोडे अध्याय शिल्लक आहेत आणि दररोज पुढचा अध्याय नियमितपणे येत आहे. ही संधी सोडू नका. या पवित्र श्रवण मोहिमेत सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांना, मित्रांना, भक्तांना शेअर करा. चला, नवनाथांच्या कृपेने आपले पारायण पूर्ण करूया. जय नवनाथ, जय गोरक्षनाथ.